राधे तू चलना हाय, लाईव्हला आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला आल्यानंतर मेसेज करायचा आहे. आपली लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते मेसेज करून सांगायचं आहे. लाईक करा, नवीन असल्यावरती सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यावर, लाईक करायचं आहे, नवीन असल्यावरती सबस्क्राईब करा. झालाय का सगळ्यांचा नाश्ता? मेसेज करा चला लाईव्हला आल्यावर. मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यावर. आपले लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते? कुबेर भगवान, पैशावाला देव. आपल्या लाईव्हला तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यावरती. खूप दिवसातून लाईव्ह चालू केलेला आहे. आता सगळ्यांच्या घरी गणपतीची तयारी चालू असणार आहे. उद्या आपल्या गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे मस्तपैकी धूमधडाक्यामध्ये.
आमच्या इथे पण गौरी गणपतीची तयारी चालू आहे. लवकरच गौरी पण बसणार आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय. लाईव्हला आल्यानंतर मेसेज करायचा आहे. नवीन असल्यावरती लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनलला. आज महिलांचा आवडतीचा सण आहे. आज सगळ्या नटून थटून मस्तपैकी पूजेला जाणार आणि मस्त मस्त फोटो काढून शेअर करणार आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यावरती. तुम्ही नुसतं येतात, बघतात, बघत बसतात, असं नका करू.
आपली मस्तपैकी पूजा झालेली आहे. देवपूजा ओके झाली आहे मस्त. तुम्हाला पण दाखवते पूजा मस्तपैकी माझी, मी कशी केलेली आहे हे बघा. इकडे आपले स्वामी महाराज. आत्ता देवपूजा झालेली आहे. आज हरतालिकेची पूजा असल्यामुळे आता बाहेर पूजा करण्यासाठी जायचं आहे. तयारी करते आता. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मेसेज पण करत चला लाईव्हला आल्यावरती. नवीन असल्यावरती सबस्क्राईब करा. तुम्हाला शेत दाखवते मी. सोयाबीन किती छान आलेलं आहे बघा शेतामध्ये.
हे बघा, इकडे सोयाबीन आहे. आपल्या खिडकीमधून शेत दिसतं. किती सुंदर ती अशी सोयाबीन आलेली आहे शेतामध्ये. तुम्हाला शेंगा दिसणार नाही. लाईव्हला आल्यानंतर तुम्ही मेसेज करा परत ना. हरिओम नमः शिवाय. आपला ट्रायपॉड वाकडा झालेला होता. घरात अंधार पडत होता, त्यामुळे दरवाजा उघडा केला आहे. आता मस्तपैकी उजेड आलेला आहे. वरती मस्तपैकी सिलिंग केलेली आहे नवीनच, तुम्हाला दिसतच असेल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यावरती. आत्ताच देवपूजा झालेली आहे, आता बाहेर जायचं आहे पूजा करण्यासाठी. आज उपवास असल्यामुळे. हाय, बाहेर काहीतरी पडण्याचा झालेला आहे. चला तर मग तुम्हाला घर दाखवते मी आज. आपलं घर कसं आहे बाहेरून, मस्त बंगला आहे. इकडे ही मराठी मीडियम शाळा आहे. इकडे बेलाचं झाड आहे मस्त असं.
हे बघा बेलाचं झाड. इकडे पूर्ण बंगला आहे. हा आपला बंगला आहे, आपण राहतो इथे. इकडे भाडेकरू राहतात. इकडे आपलं घर आहे. इकडे पाण्याची मोटर आहे वरती टाकी भरण्यासाठी. एक दिवसानंतर पाणी येतं नळाला. आपला ट्रायपॉड वाकडा होत असतो मधून मधून, थोडासा सैल झालेला आहे तो. फोनची चार्जिंग लय फास्टमध्ये उतरू राहिली. चला तर मग आता त्या मावशी पूजा मांडतात, ते आपल्याला पूजेसाठी जायचं आहे तिकडे. दाखवलं असतं पण त्या लांब आहे, इकडून दिसणार नाही. मॅसेज करायचा आहे लाईव्हला आल्यानंतर. <coughs> थोडासा घसा खराब झालेला आहे आज, त्यामुळे आवाज स्पष्ट येत नसणार तुमच्यापर्यंत. मॅसेज करायचा आहे लाईव्हला आल्यावर. नवीन असल्यावर सबस्क्राईब करायचं. चला तर मग बाय, भेटूया नंतर थोड्या वेळाने. पूजेसाठी जायचं आहे मला आता.